फळांचा राजा समजलेला देवगड हापूस आंबा हा आपल्याला प्रत्येकाला खाता यावा आणि चांगला आंबा आपल्याला ओळखता यावा यासाठी देवगड आंबा उत्पादक तालुका सोसायटीच्या वतीने एक विशेष नियोजन करण्यात आलं आहे. या सोसायटीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत गोगटे साहेब. गोगटे साहेब, काय सांगाल, एक विशेष नियोजन आपल्याकडून करण्यात आलेलं आहे?
आता आपल्याला माहिती आहे की देवगड हापूस हा जगप्रसिद्ध हापूस त्याच्या विशिष्ट चवीमुळे, रंगामुळे, स्वादामुळे, टिकाऊपणामुळे आहे. पण त्याच्यासाठी आम्ही GIसाठी अर्ज केला होता, स्वतंत्र देवगड हापूस म्हणून मिळावं. पण काही अपरिहार्य कारणामुळे ह्या सगळ्या पाचही जिल्ह्यांना मिळून हापूस हे नाव देण्यात आलं. आता त्याच्यामध्ये आमचं देवगडचं नाव हा सगळ्यातच मिसळून गेलं, त्यामुळे देवगडची स्वतंत्र ओळख राहिली नाही. ह्या GIचा आम्ही कस्टोडियन आहोत, म्हणजे आम्ही GI युजरसाठी इश्यू करतो सर्टिफिकेट. पण त्याने काय होतं आहे, तो एक कागद मिळाला आहे, आम्हाला सुद्धा एक कागद मिळाला आहे, त्याने काही फरक नाही पडला. GIचं hapus आंब्याचं जे देवगड हापूसचं जे डुप्लिकेशन होतं, जे बनावट आंबा दिला जातो, देवगडच्या नावावर खपवला जातो, त्याच्यावर काही आम्हाला कंट्रोल करता आला नाही. त्यामुळे आम्ही विचार करतो की देवगडची ओळख स्वतंत्र व्हावी म्हणून काय करायला लागेल. तर यंदा आम्हाला त्याचं एक सोल्युशन मिळालं आणि ते म्हणजे युनिक हा जो UID आहे हा आपण आता पाहिलं, ह्या पद्धतीने हे आम्ही हे स्टिकर बनवलेले आहे.
निश्चितच.
हे आता हे प्रत्येक आंब्याला हा स्टिकर लागणार आहे, प्रत्येक आंब्याला हा स्टिकर लागणार आहे. आणि तो आंब्याला ह्या स्टिकरचे दोन भाग आहेत, एक काळा भाग आहे आणि एक हा भाग आहे, काळा भाग आणि हा भाग.
हा एक काळा भाग आहे,
हा स्टिकर आंब्याला लावल्यानंतर त्या ग्राहकाने त्याला खात्री करायची असेल तर तो ह्याचा फोटो काढेल, त्याच्यासोबत तो आम्ही व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरला त्यांनी हा फोटो पाठवला की तो तिकडून रिप्लाय येईल आणि रिप्लाय येईल आणि तो सांगेल की तुमचा कोड नंबर पाठवा. मग हा काळ्या भागाच्या मागे त्याचा कोड नंबर आहे, तो काळ्या भागाच्या मागे तो कोड नंबर त्याला परत मेसेज दिला की तो आंबा कुठल्या बागेत आहे, जेन्युइन देवगडचा आहे की नाही, कुठल्या बागेतला आहे, हे सगळी त्याची माहिती त्या ठिकाणी येणार आहे. आणि असं त्यामुळे ग्राहकाची जी फसवणूक होते ती होणार नाही. असा हा युनिक कोड आहे, ह्याचं डुप्लिकेशन होणार नाही, ह्याचं टॅम्परिंग होणार नाही. आणि हा फक्त कारण ज्यांच्या जे कंपनी हे केलेलं आहे त्यांनी त्याचं पेटंट घेतलेलं आहे आणि त्यांच्याशी आमचा करार झाला आहे की हा देवगड आंबा उत्पादक सहकारी संस्थेच्या बाहेर कोणालाही हे मिळणार नाही.
देणार नाही. पण साधारणतः खर्च किती येतो अंदाज याला?
आता हा जो आमची सगळी सिस्टीम आहे ना, ह्याला प्रिंटिंग आणि हे सगळं धरून फार मोठा खर्च आहे. हा सुरुवातीला खर्च मोठा वाटेल, एका स्टिकरला सुमारे 2 रुपये खर्च आता त्यांनी धरला आहे, पण जसं मागणी वाढेल तसा हा खर्च कमी होत जाईल.
म्हणजे एका आंब्याला 2 रुपये,
हां, एका आंब्याला स्टिकरला 2 रुपये.
2 रुपये.
पण समजा एखाद्याचे लाखांनी आंबे आहेत, मग त्याचे तशी त्याचं आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली आहे की मोठ्या प्रमाणावर मागणी असेल तर तुम्ही ते मग त्याची किंमत कमी करा, त्यांनी मान्य केलं आहे, तर त्याप्रमाणे त्याची किंमत कमी होत जाईल.
होय, बरोबर. मग समजा दलाल असतात, मध्यस्थी असतात आणि ते देखील मग असं घेऊन हे करू शकतात काय?
नाही करू शकत नाही. ह्याचं कारण असं की हा आम्ही फक्त देवगडमध्ये जे उत्पादक आहेत, आंबा उत्पादक, त्यांनाच देणार आहोत.
म्हणजे देवगडमध्ये ज्यांच्या बागा आहेत त्यांना,
ज्यांच्या बागा आहेत, जो इथला उत्पादक आहे, ज्यांचा बागा आहेत त्यांनाच द्यायचं आहे. आता विक्रेत्यांना जर तो स्टिकरवाला आंबा हवा असेल तर त्यांनी इथे बागायतवाल्यांना कॉन्टॅक्ट करायचं आहे. मग त्यांना ते सांगायचं आहे त्यांनी की आम्हाला स्टिकर लावून आंबे द्या. हां, मग ते त्या स्टिकर लावून त्याला देतील. मुंबईला आता हजारो टन आंबा मुंबईला जातो. त्यांनी त्यांनी हे करायचं आहे, ठरवायचं आहे. आमचा प्रयत्न असा आहे की ज्या आंब्यावर स्टिकर आहे तो देवगडचा हापूस असा त्याचा पुढे पुढे त्याचा त्याचा प्रसिद्धी होऊन तो असा ग्राहकांपर्यंत गेला पाहिजे. आणि म्हणूनच मग ग्राहकांकडून मागणी आहे की स्टिकरवाला आम्हाला आंबा द्या.
निश्चितच हे होते अध्यक्ष गुप्ते, यांनी सांगितलं ग्राहकांना स्टिकरवाला आंबा म्हणजे देवगड स्टिकरवाला आंबा आणि देवगड स्टिकरवाला हा उत्तम आणि चवीला चांगला असणारा आंबा आहे. त्यामुळे कुठेतरी भेसळ रोखण्यासाठी हा महत्त्वाचा पर्याय देवगड आंबा उत्पादक सोसायटीने घेतलेला आपल्याला दिसत आहे. उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.